कन्नड तालुक्यातील नाचनवेल हे गाव सध्या एका अनोख्या कार्यामुळे चर्चेत आहे. नाचनवेल या गावातील देविदास थोरात गेल्या आठ वर्षांपासून पर्यावरण आणि निसर्ग सेवा करत आहे. झाडे लावणे आणि त्या झाडांचे संगोपनही करणे. थोरात यांचे कार्य केवळ झाडे लावणे एवढेच मर्यादित नाही, तर रानभाज्या, विविध वनस्पतीची सखोल माहिती तरुण पिढीला देणे, जखमी पशु पक्ष्यांवर उपचार करणे, मृत प्राण्यांचे योग्य अंत्यसंस्कार करणे, झाडांच्या खोडात ठोकलेले खिळे आणि पट्ट्या काढणे असे काम करत असल्याचे थोरात यांनी न्यूज एटीन लोकल सोबत बोलताना सांगितलंय.
आणि मी निसर्ग मित्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील आणि गेल्या आठ दहा वर्षापासून मी एक शेतकरी मुलगा आहे आणि शेती कामाबरोबर मिळालेला निवांत वेळ मी हा पर्यावरणाच्या सेवेमध्ये करत असतो. दोन हजार सोळा पासून पाणी फाउंडेशनच्या पासून प्रेरणा घेत मी निस्वार्थपणे आज दरवर्षी पावसाळ्यामध्ये हजारो झाडे या ठिकाणी लावतो. गावातील सार्वजनिक ठिकाणी असेल मग ते धार्मिक ठिकाणं किंवा शासकीय परिसर आहे किंवा नदी, नाले, तलाव, डोंगर या परिसरामध्ये मी वृक्षारोपण करणे आणि उन्हाळ्यामध्ये त्या लावलेल्या झाडांचे संगोपन करत असतो. त्यांना पाणी टाकणे किंवा त्यांची कटिंग करणे, त्यांना आळे करणे किंवा कीड लागले असेल तर त्या झाडांना औषध लावणे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये हजारो झाडं मी स्व करताना या ठिकाणी त्यांना औषध लावत असतो, जेणेकरून जे मोठे झाडं आहेत ते वाळले नाही पाहिजे. छोटे झाडं आपण लावतो ते मोठे करण्याची अपेक्षा करतो, मात्र जे झाडं शंभर दीडशे वर्षाचे आहेत त्या झाडांना कीड लागल्यामुळे ते झाडं वाळून जात आहेत हे माझ्या लक्षात आलं. त्यानंतर मी हजारो झाडांना जिथे जिथे मला कीड लागलेले झाडं दिसत्या त्या ठिकाणी मी त्यांना औषधी लावतो. तर याचबरोबर उन्हाळ्यामध्ये पशुपक्ष्यांसाठी जंगलामध्ये पानवटे करणे किंवा झाडांना दाना पाणी करणे असे देखील काम मी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये करतो. तर जखमी पशुपक्षी असतील तर त्यांना वन विभागाच्या मदतीने या ठिकाणी मी दवाखान्यात न्यायचं देखील वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्याबरोबर जर जंगली प्राणी किंवा असे पक्षी असेल ते जर वारले तर त्या पाळीव प्राण्याप्रमाणे त्यांचा अंत्यसंस्कार देखील या ठिकाणी मी करत असतो आणि हे सगळं कार्य मी निस्वार्थपणे करतो. आणि वाळलेला एक झाड मला एक वेळेस दिसलं, खूप मोठं होतं आणि ते वाळल्यानंतर देखील लोकांनी त्याचा उपयोग घेतला. हे माझ्या लक्षात आलं की वाळल्यानंतर देखील झाडाचा झाड लोकांचे उपयोगी येतं, मग आपण मेल्यानंतर आपला देह शासनाच्या उपयोगी आला पाहिजे या उद्देशानं मी या ठिकाणी पंधरा ऑगस्ट रोजी घाटी रुग्णालयामध्ये देहदान, संपूर्ण देहदान संकल्प केला आणि लोकांमध्ये देखील त्या ठिकाणी जनजागृती करतो. त्याचबरोबर माझ्या पत्नीने देखील माझा आदर्श ठेवत वृक्षापासून प्रेरणा घेत आम्ही पती पत्नीने देहदान संकल्प केला आहे आणि जनजागृती देखील करतो. तर पुन्हा वृक्षापासून प्रेरणा घेत दरवर्षी रक्तदान सर्वश्रेष्ठ दान हे देखील मी दरवर्षी करत असतो न चुकता. आणि हे सर्व कार्य करताना मी निस्वार्थपणे करतो, कुठल्याही फळाच्या अपेक्षेने मला यामध्ये खूप आनंद मिळतो. आणि माझी सर्वांना विनंती आहे, कोरोनासारखा आजार आला आणि देशामध्ये थैमान घातलं, लाखो लोक ऑक्सिजन अभावी मेले. मित्रांनो, हे विसरू नका. आता पुन्हा या ठिकाणी सर्वांनी जागे व्हायचंय आणि एक मित्र एक वृक्ष प्रत्येकाने आपली जबाबदारी म्हणून वृक्षारोपण करावे आणि जगवावे. येत माझ्या वडील शेतकरी आहेत आणि आम्हाला एक तीन चार एकर बागायत शेती आहे. आम्ही शेती देखील करतो आणि शेती व्यतिरिक्त आमचा अ, छोटासा व्यवसाय आमचे घरचे पण करते, ते व्यवसाय करतो. आणि त्या व्यवसायाबरोबर मी आत्ता या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मी लाखो लाख जवळपास बिया देशी झाडांच्या संकलन केलेल्या आहेत आणि आता जूनमध्ये डोंगर परिसरामध्ये ज्या काट्या असतात त्या ठिकाणी मी ते लावणार आहेत.
साधारण.
साधारणपणे आतापर्यंत मी सात आठ हजार झाडं लावली, परंतु काही अ, वाळून जातात, क- शंभर टक्के होत नाही, दहा वीस पंचवीस तीस टक्के झाडं वाळतात. पण मी पुन्हा नवीन या ठिकाणी झाडे लावणे किंवा जगवण्याचं काम करतो. अनेक लोक अंधश्रद्धेच्या माध्यमातून अ, मी बघत असतो रस्त्यांना नेहमी फिरताना की त्या झाडाच्या हृदयामध्ये खिळे ठोकतात किंवा पाट्या ठोकतात आणि त्या पाट्या ठोकल्यामुळे ते झाड वाळतं. त्या झाडाच्या हृदयातले खिळे किंवा पाट्या काढण्याचं देखील मी काम करत असतो आणि ते जेणेकरून ते झाड वाळणार नाही. हे मी एक सामान्य शेतकरी मुलगा म्हणून ते देखील मला एक आवड आहे आणि मी ते करतो.